मी आत्ता आज इथं ते कलाकेंद्र पद्मावती कला लोकनाट्य कला केंद्रामध्ये आलो आहे.
पद्मावती लोकनाट्य
त्या त्या कला केंद्राचे मालक अभय कुमार तेरदाळे यांची भेट झाली.
अभयकुमार केरदाळे.
त्यांच्याबरोबर नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील कला केंद्र
बाहेर सांस्कृतिक कला केंद्र, बापूराव मुसळे, नमस्कार.
योगायोगानं आज आम्ही शोभा लाखे, सुभाष लाखे सहज एक दौऱ्याला आल्याबरोबर या दोघांची गाठ पडली आणि यांच्याबरोबर चर्चा करताना आज कला केंद्राची अवस्था याच्यावर एक दोन प्रश्न तुम्हाला विचारावे की आज महाराष्ट्रभर मागणी चालली आहे की कला केंद्रामध्ये डीजे बंद करा म्हणून, आणि एकीकडनं मागणी व्हायला लागली की घुंगरू घुंगरू किंवा वस्ताद वगैरे
पारंपरिक.
पारंपरिक.
पारंपरिक चालवा म्हणून. त्याचं तुमचं याच्यावर तुमचं मत काय?
अ, अ, शासनानेच आपल्याला जी परवानगी दिलेली आहे ती पारंपरिक, तो पारंपरिक राजे रजवाडेपासून पारंपरिक लोककला म्हणूनच हे चालत आलेलं आहे. त्यामुळं आमचं असं मत आहे की शासनाने पारंपरिक कलेलाच प्रोत्साहन दिलं पाहिजे. जे काही अवैध जे कलेच्या नावाखाली, पारंपरिक कलेच्या नावाखाली इतर काही म्युझिक सिस्टीम लावून किंवा ज्याला डीजे म्हणतो आपण, त्याच्यावर जर कोण कला सादर करत असेल तर त्याला कला म्हणता येणार नाही, त्याला डान्स बारचं स्वरूप येतो. तर त्यामुळं शासनाने याच्यावर योग्य विचार करावा आणि आपली पारंपरिक कला ही जतन होण्यासाठी म्हणून त्यांनी पुढाकार घेऊन त्याच्यावर योग्य निर्णय घ्यावा आणि अंमलबजावणी करावी.
बरोबर. यांचा एक मुद्दा असा की हे जर बंद झालं आणि डीजे चालू झाला तर लावणी गाणार किंवा वाजवणार किंवा वस्ताद हे लोकच ह्या या नामनिशाण होणार आणि लावणी पुन्हा कुठं तर आपल्याला कुठं एखाद्या म्हणजे म्युझियममध्ये ही लावणी अशी होती हे सांगण्याचं हे होईल.
लोप पावल्यासारखी
आणि हे जर पारंपरिक बंद झालं तर लावणी क्षेत्रात गाणारे किंवा नाचणाऱ्या ह्या स्त्रिया महिला कलावंतच होणार, वेळ येणार आणि हे तयार बी होणार नाही कुठल्या.
त्याच्या उपासमारीची वेळ येईल.
आणि शासनानं ह्या कलेला नावच काय दिले? सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र असं असं म्हणलेलं नाही की ते डी जे कला केंद्र किंवा डान्स बार वगैरे असं नाव नाही.
सांस्कृतिक
त्याच्यामुळे शासनानं त्याचा खरोखर विचार केला पाहिजे, सांस्कृतिक म्हणजे काय?
आता एक आता हे सिन्नरचे आमचे मित्र यांचे कला केंद्राचे मालक आहेत, यांना मी एक प्रश्न विचारतो, डीजे म्हणजे नेमका काय प्रकार आहे?
डी जे म्हणजे ते काय आहे, रूममध्ये इलेक्ट्रिक वाद्य वाजवलं जातं आणि त्याच्यात असलीच डान्स करून तिथं वस्ताद नाही, मास्तर नाही, कोणी नसते. अठरा वर्षाची पासून ते पंचवीस तीस वर्षापर्यंतची मुलं येतात कलावंत हे जे तिथे तर कलावंत आहेत ते खरोखर कलावंत नसून त्या कलेच्या नावाखाली बाजार की जे इतर समाजातील, इतर राज्यातील तिथं कला सादर करण्यात येते. त्यांना आमच्या बायका जिथं सांस्कृतिक कला केंद्र आहे तिथं पाच पाच किलो घुंगरं बांधून कला सादर करतात आणि जिथं डी जे आहे तिथं तिला घुंगरं बांधताच येत नाही, घुंगराची तिची कुठेही ओळख नाही. चार वाकड्या लाईट लाईटमध्ये त्या डी जेच्या लाईटमध्ये चार वाकड्या
उड्या मार.
उड्या मारल्या की त्यांची बैठक झाली, असं ते त्यांनी डी जे स्वरूप. आणि आताचे थिएटर मालक असं जे नवीन ह्या क्षेत्रात आलेत इतर समाजातील लोक, त्यांना आता असं असं झालंय त्या कलेशी काही देणं घेणं नाही त्यांना, कारण.
बरोबर. आज कला क्षेत्रात, सांस्कृतिक कला क्षेत्रात हीच अवस्था आहे, तमाशा कला क्षेत्रात हीच अवस्था आहे. त्याला तमाशा कला क्षेत्रात म्हणजे पारध्याच्या महिला येऊन त्यांना नाच गाणं वगैरे अजून शिकवता येत नाही, शिकता येत नाही, तिथेही अवस्था अशी आहे. परंतु तुमच्या दोघांची या प्रश्न विचारताना तुमची जी भूमिका आहे याबद्दल खरोखर तुमची तळमळ आहे की या महाराष्ट्रात ही जी सांस्कृतिक कला आहे पारंपरिक ही टिकावी याच्यासाठी तुमची धडपड आहे.
मार.
शासनानं सुद्धा याच्यावर योग्य निर्णय घ्यावा आणि ही कला कायम स्वरूपात कशी टिकल याच्यावर एक चांगला निर्णय घ्यावा, एवढी या यानं या याच्या निमित्ताने यांची मागणी होती आहे.
चर्चेनिमित्त
शासनाने त्याच्यावर निर्णय घ्यावा.
नमस्कार.